बंद केलं ते. आता मी तुम्हाला सांगते, मी कमीत कमी पंधरा मिनिटं बसून होती. ते दोन जण आले, ते दोन जण बोलले माझ्याशी, निघून गेले असं. त्याच्यात एकानेच लाईक केलं तरी मग माझी माझी बसली होती मी. थोडा वेळ वाट बघायची, येतं माणूस काही ना काही कामामध्ये असतं ना. आणि ती एक ताई तर आता बेशुद्धच पडली असेल मी तर म्हणते, एवढ्या कमेंट वाचून वाचून. शैला ताई. बरं, उद्या तुम्ही वेळेवर या माझ्या लाईव्हला बारा वाजता. ते काय होऊन जातं ना, दादांच्या लाईव्हची वाट बघून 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 आम्ही वेळ आमचा निघून जातो आणि दादांनी कधी लाईव्ह घेतली तर मग माझी लाईव्ह बाराच्या पुढं निघून जाते, मग तुमची लाईव्ह येऊन जाते, असं होऊन जातं. मग मी पण आज उशिरा लावली होती ना, मला वाटतं पारा अकरा वीस का किती झाले होते. मग एक तास पूर्ण होता होता बोलता बोलता मग मी नंतर बंद केली आणि म्हटलं चला आता यांच्या लाईव्हला जावा म्हटलं. कच्चं आहे आणि तिखट मीठ पण नाहीये. नाही, अरे देवा, तुम्ही मोबाईलच तोंडात घातला वाटतं. नम्रता ताई, लाईव्हवर फक्त धडे वाचले <laughs> कोण येईल. <laughs> रेखा ताई, सरला ताईंची लाईव्ह बघा कसे बोलतात हे शिका. सर्व तुमचे लाईव्हवर सर्व येतील आणि थांबतील. बरोबर बरोबर. रेखाताई, काय हा प्रकार? अहो दादा, त्यांनी मोबाईलच तोंडात घातला म्हणून त्यांना ते कडक पण लागला. ते म्हणे कच्च होतं आणि तिखट मीठ पण नव्हतं. आता त्या मोबाईलला कुठं चव राहणार आहे का, सांगा बरं तुम्ही. हम्म यांना आपण चिकन खायला लावलं होतं का मोबाईल तोंडात घालायला लावला होता? काही पण करा रेखाताई. माझी वरची कमेंट वाचा ताई, राहिलीच का अजून? माझी लावलं तर आमोशा पौर्णिमाला ताई येतात. <laughs> मग तुमचा आणि माझा टाइम एकच असतो, दादांची ना आमची लाईव्ह चालू असते. रेखाताईंसाठी लॉलीपॉप. सरलाताई बरोबर आहे, म्हणून मी लाईव्हवर जात नाही. आणि रेखाताईंसाठी रसा आणि हे हे तर वाचलं होतं ना दादा. सत्यपाल दादा जे बी म्हटले तुम्ही. हा, ते वाचलं ना मी. रेखाताई, काय हा प्रकार? दादा, मला इंग्रजी नाही येत बरं का. हा, I have a holiday from courtel म्हणजे कोर्ट टेल the दहा ते कोर्ट will well.
म्हणजे मी बसते आता वाचत ते. दहा तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत कोर्ट बंद आहे असं काहीतरी तुम्हाला म्हणायचंय. रेखाताई, आम्ही इथं का ईद का चांद आहोत. हा बरोबर बरोबर, जिथं उगवलं तिथं उगतो आम्ही असे. हा, आणि रेशीम गाठी ताई आलेले आहेत. अमोल दादा लाईक डन केलंय म्हणताय. Thank you दादा आणि thank you supporting मेसेजसाठी. अकराला काम चालू होणार आहे. हा बरोबर म्हटले मी, दहा ते अकरा तारखेपर्यंत कोर्ट बंद आहे. ओ दादा, खरंच तुम्हाला लागलंय का? खरंच लागलं गोल गोल फिरायला, लागलं गोल गोल फिरायला परत. बघा बरं आता फिरतंय का? हो आद्या ताई बरोबर. मग त्या इंग्लिशच्या हे आहेत ना, आपल्याला त्या गाय म्हणतात ना, मग मी चंद्रग्रहण. हा बरोबर बरोबर, मग मी बरोबर ओळखले होते का नाही असं म्हटलं दादा. दहा तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत सुट्टी आहे, तोपर्यंत मी लाईव्हला येणार, त्याच्यानंतर मग मी काय येणार नाही. हो ताई, दादांना कोर्ट बंद आहे, अकराला कोर्ट चालू. हो बरोबर आहे ना, सांगितलं होतं दादांनी पहिले पण. कारण अकरा तारखेपासून मागच्या महिन्यामध्ये बंद होतं दहा तारखेपासून, तर अकरा तारखेपर्यंत चालू होणार आता या अकरा तारखेला. रेखाताई, मी तुमच्याकडे आलो नाही तर अमोशा <laughs> आलो तर पौर्णिमा. अरे अरे, फोनचं पण लय वैताग असतं.